नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आनंदी आहात ना? आनंदीच असायला हवं. मी रोहिणी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते, ज्याचं नाव आहे brahmand Nayak. आज आपण ऐकणार आहोत खुलभर दुधाची सोमवारची कथा. एका सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शिवभक्त राजा होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा. परंतु हे घडत कसं? प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटवले. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांचा धाक पडला. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावाचं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना न्हाऊ घातलं, गाईवासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा शांत केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध, फूल, चार तांदळाचे दाणे, दोन बेलाची पाने आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजांनी पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं. तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावभक्तीनं अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं आणि मागे परतली. म्हातारी परतल्यावर गाभारा भरला हे गुरवानं पाहिलं. राजाला कळवलं, परंतु गाभारा कसा भरला याचं काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसविले, तरी शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले. मोठ्या माणसाचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुलावासरांना दूध पाजावं. घरोघर सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीनं पंचामृत स्नान घालावे. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल. म्हातारीचं सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरला.
भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिला. ती लेकीसुना घेऊन सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदो ही 60 उत्तराची कहाणी पाचचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.